नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. खान्देशमध्ये लग्न जेव्हा होतं तेव्हा मोठ्या मुलाचं लग्न होतं किंवा छोट्या मुलाचं होतं तर तेव्हा देव केले जातात, जे आपले पारंपरिक देव असतात, तर त्या देवांच्या आरत्या लागतात. ते देव केल्यानंतर वर्षातून पाच आरत्या लागतात. तर कमेंटमध्ये असं आल्यानुसार मी त्या आरत्या कशा करायच्या आणि केव्हा करायच्या, कशा घडायच्या, कशी लावायची ह्याचा व्हिडिओ मी टाकत आहे. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा. तर ह्या देवांच्या आरत्या करण्यासाठी ह्या ज्या काही वस्तू लागतात बनवायच्या असतात आपल्याला, नऊ नऊ प्रकारात नऊ सगळ्या वस्तू करायच्या असतात. तर त्या कशा करायच्या, तर प्रथम ह्या आरत्या करताना आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ते गव्हाचं पीठ भिजायचं आहे. गव्हाचं पीठ भिजल्यानंतर प्रथम नऊ दिवे, हे पहा नऊ दिवे, त्यानंतर नऊ पापड्या, नऊ भोवरे, नऊ वेण्या. या वेण्या करताना बारीक आपल्याला शेवाळ्यांसारख्या तीन पा दोरे करायचे आहेत आणि त्याची आपल्याला ती वेणी करायची आहे. जशी आपण केसांची वेणी घालतो तशा या देखील नऊ आहेत. त्यानंतर नऊ भोवरे, आपण भोवरे खेळतो ज्याप्रमाणे छोटे छोटे केलेले आहेत अगदी नऊ भोवरे. त्यानंतर ह्या नऊ गोट्या आहेत, नऊ चार कोणी आहेत म्हणजे ज्यांना चार बाजू आहेत अशा चार कोणी आहेत, ह्या पण नऊ आहेत. नऊ फण्या आहेत म्हणजे च लांब पापडी करायची आणि त्याला अगरबत्तीची काडी असते, त्या अगरबत्तीच्या काडीने आपल्याला तिला फक्त टोचायचं आहे म्हणजे ती फणी तयार होते. नंतर नऊ पाच कोणी आहेत, नऊ बांगड्या आहेत आणि हा एक भंडारा आहे. ज्यांच्या कोणाकडे भंडारा करत असतील त्यांनी करायचा आहे, काहींमध्ये भंडारा करत नाही. एक असा दिवा करायचा, त्यामध्ये चार गव्हाचे दाणे टाकायचे आहेत आपल्याला, चार गव्हाचे दाणे टाकायचे आणि ही वरून अशी पापडी लावून द्यायची आहे. त्यावर अशा दोन चार हे असे करायचे आहेत आणि इथे चार आपल्याला त्याचे चार आपल्याला असे हे मणी लावायचे आहेत आणि हा भंडारा आपण चिटकवून द्यायचा आहे. चिटकवल्यानंतर याला तळायचा आहे. पण ज्यांच्या कोणाकडे असेल त्यांनी करायचा आहे, ज्यांच्याकडे करत नसतील पूर्वीपासून त्यांनी करायचा नाही. तर ह्या अशा ह्या सर्व वस्तू ह्या नऊ नऊ प्रकारात नऊ वस्तू आहेत. आणि आता आपल्याला गव्हाच्या पिठा तुपामध्ये आपल्याला सर्व ह्या वस्तू सर्व तळून घ्यायच्या आहेत. ह्या मी तळून घेते आणि मग पुढे दाखवते. ह्या सर्व वस्तू मी तुपामध्ये तळून घेतलेल्या आहेत, सगळ्या नऊ नऊ वस्तू. आणि जे कढईमध्ये तूप उरतं त्या तुपामध्येच आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला लापसी करायची आहे. जेव्हा आपण हे सगळ्या वस्तू तळत असतो त्यावेळेला गुळाचं पाणी थोडं करून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला लापसी करण्यासाठी लागेल. आणि आपल्याला असं पटकन असं मंद आचेवर आपल्याला ही गव्हाच्या पिठाचा शिरा म्हणतात, पण आपण त्याला देवाचा प्रसाद म्हणून तिला लापसी म्हटलं जातं.
गॅस कमी करून आपल्याला तुपामध्ये, त्या उरलेल्या तुपातच आपल्याला करायचं आहे. आणि जवळ गरम पाणी गुळाचं घेऊन ठेवायचं आहे. आणि ही लापसी आपल्याला अगदी पातळ करायची आहे. आणि आपल्याकडे पूर्वीपास काशाचं ताट असेल, नसेल तर तुम्ही दुसरं कुठलंही देवाचं पितळाचं ताट घेऊ शकता आरती लावण्यासाठी, पण काशाच्या ताटामध्येच ही आरती लावली जाते. बघा सुंदर असं पीठ झालेलं आहे आणि त्यात आपल्याला गुळाचं पाणी घालायचं आहे. देवारा दाखव ना. हे अशा प्रकारे मी ही लापसी जी आहे ते झाल्यानंतर लगेच काशाच्या ताटामध्ये काढायची, पसरवून घ्यायची आणि पसरवल्यानंतर पापड्या ठेवायच्या, पापड्यांवर दिवे ठेवायचे, दिव्यांमध्ये आपल्याला तुपामध्ये ज्या फुलवाता असतात त्या टाकायच्या आहेत आणि नऊ वाता आपण लावायच्या आहेत. आणि सर्व आपल्याला जे नऊ नऊ वस्तू केलेल्या आहेत, फण्या, पाचकोनी, गोट्या, भवरे, बांगड्या, वेण्या, त्यानंतर चार कोणी, हे सगळं आपल्याला साहित्य त्याच्यामध्ये रचायचं आहे. मी सुंदर असं तुम्हाला समजेल असं साहित्य रचलेलं आहे. आणि त्यानंतर आपण ह्या ताटाची पूजा करायची आहे कुंकवाने, हळदी कुंकू तांदूळ टाकून. कुठलीही वस्तू ह्या खाण्याच्या वस्तूमध्ये लागणार जाणार नाही अशा प्रकारे करायची आहे. त्यानंतर देवापुढे आपण असं हे ता आरती लावायची आहे. त्यानंतर आरती लावल्यानंतर आपण थोडंसं हातात पाणी घ्यायचं आहे, हातात पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला असं प्राणायाम सहा, अपनायन सहा, उदानायन सहा असं आपण म्हणून आपण आपल्याला ही आरती लावायची आहे. आणि आपल्या ज्या कुलदेवतेची आरती, गणपतीची आरती तुम्हाला शक्य होईल ती दोन तीन आरत्या आपण म्हणून घ्यायच्या आहे. आणि ही आरती लावल्यानंतर पूर्ण दिवे दळू जळू द्यायचे. दिवे जळल्यानंतर ह्या वाता काढून घ्यायच्या आहे. काढल्यानंतर ही आरती आपण सकाळी खायची आहे. घरातल्या फक्त माणसांनी खायची आहे, मुलींनी खायची नाही आहे, तर हे लक्षात घ्यायचं आहे. आता ह्या आरत्या सगळ्यात महत्त्वाचं पाच आरत्या लागतात केव्हा, तर सगळ्यात पहिली आरती आपण होळीच्या दिवशी लावायची आहे संध्याकाळी. दुसरी आरती येते आपली आषाढीच्या दिवशी येते. तिसरी आरती येते रक्षाबंधनला, म्हणजे आता ती दोन दिवसांनी येणार आहे. मी आज हा व्हिडिओ जो टाकत आहे तर दोन दिवसांनी आपण रक्षाबंधनला आरती लावायची आहे. तर तिसरी आरती येते आपली दसऱ्याच्या दिवशी येते. आणि पुन्हा एकदा सांगेन मी, पहिली आरती होळीच्या दिवशी येते, दुसरी आरती आषाढीच्या दिवशी येते, तिसरी आरती रक्षाबंधनला येते, चौथी आरती येते दसऱ्याच्या दिवशी. पण काही जण आता अष्टमीला लावतात, परंतु आपण ती दसऱ्यालाच लावायची आहे, कारण पूर्वीपासपासून ती दसऱ्यालाच लावत आलेली आहे. आणि पाचवी आरती येते खोपडी एकादशी, म्हणजे आपण तुळशी विवाह असतो त्या दिवशी येते. सगळ्यात शेवटची अशी आरत्या, अशा आरत्या ह्या आपल्या कुलदेवतेच्या किंवा आपले जे देवी देव केलेले असतात त्यांचे आपले हे टाक असतात. तर लग्नामध्ये आपण जे देव करतो त्याच्या ह्या लग्नानंतर देव केल्यानंतरच ह्या आरत्या आपल्या घरामध्ये लागतात. तर खानदेशमध्ये ह्या आरत्या लागतात. ह्या पाच आरत्या तुम्ही अशा पद्धतीने लावायच्या आहे. आणखी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले कान्याकोपऱ्यात जिकडे जिकडे बडगुजर बंधू असतील त्यांना हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना ते त्यांच्या घरामध्ये ते आरती अशी अशा पद्धतीने लावू शकतात. या सगळ्या वस्तू अगदी छोट्या छोट्या करायच्या आहेत, कारण आपल्याला त्या सकाळी मुलं खाण्यासाठी कंटाळा करतात, म्हणून अगदी छोट्या छोट्या करायच्या आहेत. तर व्हिडिओ शेअर करा.